आता 4 दिवसापूर्वी जुनी डोंबिवली श्रीनिवास सोसायटी या ठिकाणी कुठलीही कल्पना, कुठलीही नोटीस न देता MSEBच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीमध्ये जाऊन तिथे स्मार्ट मीटर बसवले. म्हणजे हा एक उदाहरण झालं. असं अनेक ठिकाणी कुठलीही नोटीस न देता हे स्मार्ट मीटर बसवून घेतात. आणि या स्मार्ट मीटरचं म्हणजे आता ती एक उदाहरण झालं की ज्याला 1700 रुपये महिन्याला बिल होत होता आणि स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तो 2700 रुपये झाला, म्हणजे 1000 रुपये एका महिन्यामध्ये वाढला. म्हणजे नागरिकांची तिथल्या तिथे तक्रार नागरिकांनी दिली त्यांना. आणि हे मीटर हे जबरदस्ती बसवलं. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का आम्ही, तुम्ही जुने जे मीटर होते, चालू मीटर सुद्धा काढून ते खोटे होते का? म्हणजे तुम्ही कुठली कुणाची सुपारी घेतली आहे की नक्की हे MSEB privatisation करायचंय का तुम्हाला, की याला प्रिपेड तुम्ही एक बिलिंग पद्धतीने करून घ्यायचं आहे का? या अदानीचे मीटर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्यावर लादता, खऱ्या अर्थाने नागरिकांना अन्याय करता. आणि जर याच्या पुढे अन्याय करताच तुम्ही, तर याच्या पुढे या आढळलं आणि जबरदस्ती सोसायटीला कुठलीही नोटीस न देता जर तुम्ही MSEB नी जर हे अदानीचे मीटर लावले स्मार्ट मीटर, तर आम्ही पहिला त्याला ते ठोकून काढू आणि त्यानंतर MSEB कडे आणू त्याला. कारण
माझं नाव ब्रह्मानंद विठ्ठल मन्यार.
काय झालं होतं तुमचं?
माझं बिल जास्त आलं. गेल्या महिन्यात 1700 रुपये बिल होतं, या महिन्यात 2700 बिल आलं.
काय जुनं मीटर काढून नवीन मीटर
जुना मीटर काढला आणि तो फॉल्टी होता जुना मीटर.
तुम्हाला सांगण्यात आलं होतं का मीटर लावण्यात?
हा, तो फॉल्टी होता. फॉल्टी म्हणून हा मीटर लावला. तर त्याच्यानंतर मला एकदा 6640 रुपयाचं बिल आलं. 6400.
अधिकाऱ्यांची भेट झाली तुमची?
हा, झाली झाली.
अजून भेट नाही झाली?
झाली झाली, भेट झाली.
काय आश्वासन काय दिलं, काय बोलले ते?
ते बोलले जुने मीटर काढून नवीन मीटर आता जे लावले ते काढून आम्ही जुने मीटर लावू असं आश्वासन दिलं.
दादा, ते लोक आज तुमच्यासोबत आले?
हो, तुमची काय
त्यांनी स्मार्ट मीटर लावण्याबाबतची मागणी केलेली नाही. जर MSEBचं धोरण असं असेल की सगळी जी मीटर बदलून हे करायची, तर त्यांनी ग्राहकांची पूर्व परवानगी किंवा संमती घेणं गरजेचं आहे. कारण आता असं आहे की धोरण धोरण या नावाखाली जर मीटरमध्ये जर वाढ होणार असेल, बिलांमध्ये वाढ येणार असेल, तर आजच्या महागाईच्या जमान्यात नागरिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. आत्ताच ज्या वेळेला आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो त्यावेळेला एक नागरिक ती तक्रार त्यांची घेऊन आले की त्यांना यापूर्वी 1700 रुपये इतकं बिल त्यांना दरमहा येत होतं. त्यांनी ती बिलं आणली होती आणि स्मार्ट मीटर जे TOD आहे ते लावल्यानंतर एकदम बिल 2700 रुपये आलं. म्हणजे जर दर महिन्याला 1000 रुपये इतकं वाढ होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहेच. आणि जबरदस्ती करून पूर्व परवानगी किंवा संमती न घेता जर अशी मीटर बसवणार असतील तर ही MSEBची दादागिरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.